नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. कर्नाटका स्टेटनी विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन पुन्हा एकदा करण्यासाठीची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी कर्नाटकासाठी अगोदर रजिस्ट्रेशन केलेले होते, अशा विद्यार्थ्यांना नीट रोल नंबर टाकण्यासाठी पुन्हा एकदा त्यांची वेबसाईट ॲक्टिव्ह होणार आहे. या संदर्भातल्या महत्त्वाच्या दोन नोटीस कर्नाटकाच्या वेबसाईटवर आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्या नोटीस नेमक्या कशा आहेत, त्याचबरोबर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, डेडलाईन काय आहेत, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय की कर्नाटका रजिस्ट्रेशनसाठी संधी पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन राहून गेलेलं होतं, अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. कर्नाटका हे महाराष्ट्र राज्याच्या जवळ असलेलं स्टेट आहे. ओपन स्टेट कोटा राज्य आहे. MBBSसाठी सुद्धा त्या ठिकाणी बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांसाठी सीट राखीव ठेवण्यात येत असतात. त्याचबरोबर विशेषतः BMSसाठी सुद्धा बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी सीट राखीव ठेवण्यात येत असतात. महाराष्ट्र राज्यातील बहुतांश विद्यार्थी महाराष्ट्रानंतर जर दुसरा ऑप्शन कुठला निवडत असतील तर ते कर्नाटका निवडत असतात आणि बरेचसे विद्यार्थी दरवर्षी कर्नाटकामध्ये विशेषतः BMS करण्यासाठी त्या ठिकाणी जात असतात. तर महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी ही एक चांगली संधी आहे की ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन राहून गेलेलं होतं, अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन करण्याची संधी मिळणार आहे. कोणत्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनची आवश्यकता आहे, त्याचबरोबर कर्नाटकामध्ये फीस कशा प्रकारे लागणार आहे, विशेषतः BMSचे कट ऑफ कशा प्रकारे असणार आहेत, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नोटीस नेमक्या काय आहेत त्या अगोदर पाहूयात. दोन वेगवेगळ्या नोटीस आलेल्या आहेत. पहिली नोटीस जी आहे, ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन राहून गेलेलं होतं अशा विद्यार्थ्यांसाठी आहे आणि दुसरी नोटीस आहे ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन केलेलं होतं अशा विद्यार्थ्यांसाठी आहे. कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन खूप अगोदर सुरुवात झालेलं होतं. महाराष्ट्र राज्यातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी केलेलं होतं, परंतु काही विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन राहून गेलेलं आहे. अशा विद्यार्थ्यांनासुद्धा या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. आता जे विद्यार्थी महाराष्ट्र डोमासाईल स्टुडंट आहेत, कर्नाटका एक ओपन स्टेट कोटा राज्य आहे, बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी काही सीट राखीव ठेवलेले असतात. याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी भाग घेत असतात. ज्या विद्यार्थ्यांचं डोमासाईल महाराष्ट्र आहे आणि जे विद्यार्थ्यांचं शिक्षण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे असे विद्यार्थी कर्नाटकामध्ये भाग घेऊ शकतात, परंतु त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारचे कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. ज्या विद्यार्थ्यांचा कर्नाटकाशी कुठलाही संबंध येत नाही किंवा कर्नाटकाचे जे काही क्लॉज दिलेले आहेत त्या क्लॉजशी संबंधित नाहीत, असे विद्यार्थी, बाहेरील राज्यातील विद्यार्थी, त्यांना कसल्याही प्रकारचं कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. सगळ्या विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीची जी फीस आहे तीच भरावी त्या ठिकाणी लागत असते. त्याचबरोबर नीटचा जो क्रायटेरिया आहे तो सुद्धा ओपनचा त्या ठिकाणी लागत असतो. म्हणजे नीटमध्ये 162+ मार्क्स असणारे विद्यार्थी, मग ते कोणत्याही कॅटेगरीतले असो महाराष्ट्र राज्यातील, आणि त्याचबरोबर 12वीचा PCB physics chemistry biology 150+ असणारे विद्यार्थी या कर्नाटकाच्या रजिस्ट्रेशनसाठी पात्र असणार आहेत. आणि वेबसाईट आहे kea.kar. आता पहिली जी नोटीस आहे, ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन राहून गेलेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन टॅब कर्नाटकाच्या वेबसाईटवर ओपन होणार आहे. रजिस्ट्रेशन विद्यार्थी कधीपर्यंत करू शकतात? तर रजिस्ट्रेशनला सुरुवात होते आहे 7/8/2024 सकाळी 11 वाजता आणि लास्ट डेट आहे 9/8/2024 सायंकाळी 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत विद्यार्थी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन राहिलेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक चांगली संधी आहे. आणि बॅकअप प्लॅन म्हणून त्यांनी कर्नाटका ठेवलेला आहे की महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला MBBS किंवा BAMSला नंबर नाही लागला तर मग बाहेरील राज्यात ॲडमिशन घेण्याचा पर्याय विद्यार्थी शोधत असतील तर कर्नाटका स्टेट हे एक त्यांच्यासाठी सुटेबल स्टेट असणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी याच्यासाठी रजिस्ट्रेशन करतील किंवा अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं आहे महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी, त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ऑनलाईन पद्धतीनेच त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याची व्हेरिफिकेशन स्लिपसुद्धा विद्यार्थ्यांना मिळत असते. ती लिंक आल्यावर आपण त्याच्यावर स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत. दुसरी नोटीस आहे ज्या विद्यार्थ्यांनी अगोदरच रजिस्ट्रेशन केलेलं होतं. याच्या अगोदरसुद्धा कर्नाटकांनी 2-3 वेळा रजिस्ट्रेशनसाठी आपला टॅब ओपन केलेला होता. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी अगोदरच त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं होतं, परंतु रजिस्ट्रेशन जे आहे ते 10वी आणि 12वीच्या बेसवर विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी केलेलं होतं. आता नीटचा रिझल्ट आलेला आहे. आता विद्यार्थ्यांना आपला नीटचा रिझल्ट जो आहे त्यातला रोल नंबर आपल्या फॉर्ममध्ये सबमिट करण्यासाठीची त्यांच्यासाठीची ही नोटीस आहे. आणि त्या ठिकाणी कर्नाटकाच्या वेबसाईटवर विद्यार्थ्यांचा रोल नंबर एंटर करण्यासाठीचं जे काही पोर्टल आहे ते ओपन होणार आहे. अशा प्रकारची ही नोटीस आहे. लिंक कशा प्रकारे येणार आहे? UG NEET 2024 only roll number entry, म्हणजे नीटचा जो काही रोल नंबर आहे तो विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी भरायचा आहे आणि त्या रोल नंबरला नीटचा जो काही NTAचा डाटा आहे रिझल्टची त्याचा मॅच करून विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी रँकिंगसाठी त्याचा उपयोग केला जाणार आहे. तर त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं होतं अशा विद्यार्थ्यांना फक्त रोल नंबर त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. आणि ही ॲक्टिव्हिटी कधी होणार आहे? सुरुवात होणार आहे 5/8/2024 सकाळी 11 वाजल्यापासून ते लास्ट डेट आहे 7/8/2024 सकाळी 11 वाजेपर्यंत विद्यार्थी त्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं होतं असे विद्यार्थी आपला रोल नंबर त्या ठिकाणी सबमिट करू शकतात. आता पुढे कट ऑफच्या बाबतीत बोलायचं झालं तर संपूर्ण कट ऑफ म्हणजे MBBS आणि BAMS संपूर्ण कॉलेजेसचे मागच्या वर्षीचे कट ऑफ श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्समध्ये आम्ही अवेलेबल करून दिलेले आहेत. अगदी 1400 रुपयामध्ये हा कोर्स आहे. हा कोर्स आमच्या ॲपवर उपलब्ध आहे. याच्यामध्ये स्टेट कोटा, त्याचबरोबर ऑल इंडिया कोटा, त्याचबरोबर other state MBBS, BAMS, यांचे जे काही कट ऑफचे PDF आहेत मागच्या वर्षीचे, त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचबरोबर जेव्हा चॉईस फिलिंग होतील त्या ठिकाणी आयडियल प्रेफरन्स लिस्टसुद्धा आम्ही त्या कोर्समध्ये अपडेट करणार आहोत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी आमच्यापर्यंत काउन्सिलिंगसाठी पोहोचू शकले नाहीत, अशा विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स अगदी माफक शुल्कात आम्ही लॉन्च केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमच्या ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्समध्ये सहभागी होऊ शकता. त्या ठिकाणी कर्नाटकाच्या बाबतीतचे सुद्धा आपण बुकलेट ठेवलेले आहेत. कर्नाटकामध्ये 32 MBBS colleges मागच्या वर्षी पार्टिसिपेट होते काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये. ॲव्हरेज फीस जर कर्नाटकाची जर बघितली तर 10,92,852 ही ॲव्हरेज फीस आहे. MBBS per year ही फीस आहे. या फीस व्यतिरिक्त ॲडिशनल काही हायर फीसचे सुद्धा कॉलेजेस आहेत. ते नेमके कॉलेजेस कोणते, त्याचासुद्धा समावेश याच्यामध्ये केलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक कॉलेजचा राऊंड वाईज कट ऑफ आम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. राऊंड 5पर्यंतचे कट ऑफ्स त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना पाहायला मिळतील आणि एक आपल्याला मार्क्सनुसार कुठलं कॉलेज आपल्याला त्या ठिकाणी सुटेबल राहील याचा अंदाज विद्यार्थी बांधू शकतील. दुसऱ्या बाजूला BMSचा सुद्धा आपण त्याच्यामध्ये डाटा दिलेला आहे. BMSचा मागच्या वर्षीचा मेरिटनुसारचा जो काही कट ऑफ होता तो सुद्धा आपण प्रत्येक कॉलेज वाईज दिलेला आहे. त्याचबरोबर कॉलेजची आयडियल प्रेफरन्स लिस्टसुद्धा जेव्हा चॉईस फिलिंग चालू होईल त्या ठिकाणी कोर्समध्ये अपडेट केली जाणार आहे. आत्ता सध्या भरपूर विद्यार्थ्यांनी हा कोर्स परचेस केलेला आहे. लिमिटेड सीट त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. आता याच्यामध्ये जर बघितलं तर BMSच्या बाबतीत जर आपण बघितलं तर कर्नाटकामध्ये ॲव्हरेज BMSची फीस, कर्नाटकामध्ये दोन प्रकारचे चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करता येतात. एक आहे मेरिट बेसवर, त्याचबरोबर दुसरं मॅनेजमेंट कोट्याचं ॲडमिशनसुद्धा ऑनलाईन पद्धतीने त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना फिल करता येतं. ॲव्हरेज फीस मेरिटच्या बेसवर जर विद्यार्थी एखाद्या कॉलेजला लागला तर साधारणतः 2.5 लाख पर इयर ॲव्हरेज फीस आहे आणि मॅनेजमेंट कोट्याचा जर विद्यार्थी विचार करत असेल तर मॅनेजमेंटला साधारणतः पर इयर फीस आणि कॉलेजचे इतर खर्च धरून 4.5 लाख पर इयरपर्यंत विद्यार्थी ऑप्शन त्या ठिकाणी घेऊ शकतात. जस्ट नीट इलिजिबल असणारा विद्यार्थीसुद्धा 162+ मार्क्स आणि PCBमध्ये 150 मार्क्स असतील आणि त्या विद्यार्थ्यांनी कर्नाटकाचा जर फॉर्म भरला तर BMSचं ॲडमिशन त्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी निश्चित मिळू शकतं, कारण कर्नाटकामध्ये BMS कॉलेजेसची संख्या ऑलरेडी जास्त आहे आणि यावर्षीसुद्धा नव्याने भरपूर कॉलेजेस त्या ठिकाणी ॲड होतात. त्याच्यामुळे जर तुम्ही फॉर्म भरून ठेवला तरी तुमचं ॲडमिशन होण्याची BMSला त्या ठिकाणी दाट शक्यता असते. आणि ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामधलं MBBS थोड्या मार्क्ससाठी हुकत असेल तर त्यांच्यासाठी कर्नाटका हे एक ऑप्शन आहे. या ठिकाणी कसल्याही प्रकारचे कॅटेगरी बेनिफिट दिले जात नाही. सगळ्या विद्यार्थ्यांना सारखीच फीस, कसल्याही प्रकारची स्कॉलरशिप त्या ठिकाणी अप्लाय होत नाही. कर्नाटकाचे हे दोन महत्त्वाचे अपडेट. ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन राहून गेलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी पुन्हा रजिस्ट्रेशन करण्याची संधी त्या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे.
ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना आपला नीटचा जो काही रोल नंबर आहे तो आपल्या फॉर्ममध्ये आपला लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी रोल नंबर सबमिट करण्याची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. हे दोन्ही टॅब जेव्हा ओपन होतील, ते टॅब आपण आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर किंवा टेलिग्राम चॅनलवर सुद्धा आपण त्याच्या लिंक्स विद्यार्थ्यांसाठी देणार आहोत. यासोबतच ॲपच्या लिंकबरोबरच व्हॉट्सअप चॅनल लिंक, टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुढची माहिती जशी जशी येईल तशी तशी आपण व्हिडिओद्वारे या चॅनलमार्फत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.